हॅलो फ्रेंड्स, तर मी पूनम संकपाळ खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे टणटण वाजलं मटण शिजलं. तर हो, आजचा व्हिडिओ आहे नॉनव्हेज लवरसाठी आणि तो म्हणजे मटणाचा. तर मटणासाठी तर कसं आहे ना, मी तशी मूळची औरंगाबादची आणि लग्न झाल्यानंतर मी आले सातारकरांकडं. तर सातारकरांकडं आल्यानंतर सगळ्या रेसिपी वेगळ्या होत्या, कारण औरंगाबादच्या रेसिपीमध्ये आणि यांच्या रेसिपीमध्ये खूप फरक होता. तसंच काही माझ्याबरोबर मटणाबद्दलही झालं होतं. तर मटणामध्ये कसं मटण बनवलं जातं ते मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया. तर सगळ्यात अगोदर मी मटण धुवून घेतलं, त्यानंतर मस्त असं शिजायला घातलं. तर शिजायला घालण्यासाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये खूप सारं लसूण टेचून टाकलं, त्यानंतर कांदा टाकला, टोमॅटो टाकलं आणि जे हळद मीठ लावलेलं जे मटण होतं धुतलेलं ते टाकलं आणि मस्त असं त्याला परतायला ठेवलं. परतताना त्याला अंगचं पाणी जे सुटतं ते तेव्हा थोडंसं सुक्कं होईपर्यंत त्या अंगच्या पाण्यामध्येच मी त्याला शिजवून घेणार आहे, जेणेकरून त्याला जे काही हळद मीठ आहे ते मग चांगल्या प्रकारे लागलं जातं. आणि मस्त असं हे बघा, तेल सुटेपर्यंत मस्त असं मी परतून घेतलं. तेच त्याच्याच बाजूला मी ठेवलेलं होतं दुसऱ्या गॅसवर मसाला भाजण्यासाठी. तर मसाला भाजण्यासाठी मी ठेवलेला होता, म्हणजे मी भाजायला काय ठेवलेलं तर कांदा आणि खोबरं. सगळ्यात अगोदर मी कांदा आणि खोबरं भाजायला ठेवलं, तोपर्यंत साईडला मटण शिजत होतं आणि त्याच्याबरोबर पाणी ठेवलेलं होतं उकळायला. उकळायला म्हणजे खूप असं गरम पाणी पाहिजे उकळलेलं, म्हणजे मटण चांगलं शिजतं आणि लवकर शिजतं. तर मग तसंच काही माझं चाललेलं होतं. तर मसाला एक साईडला भाजत होते, तोपर्यंत मटण मस्त असं त्याला जे अंगचं पाणी होतं ते मस्त आटलं आणि त्याला खूप छान असं तेल सुटलं. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये गरम पाणी ओतलं. गरम पाणी ओतलं तोपर्यंत माझं खोबरं आणि कांदा भाजलेला होता. तर गरम पाणी ओतल्यानंतर मी त्याला गॅस बारीक म्हणजे मीडियम करून त्याला मस्त असं झाकण ठेवून शिजायला ठेवलं, जेणेकरून थोडंसं लवकर शिजेल. तर मस्त असं ते शिजत होतं तोपर्यंत मग मसाला राहिलेलं होतं अद्रक लसूण आणि मिरची जे होतं ते पण मी भाजायला ठेवलं. मस्त असं ते भाजून घेतलं. त्यानंतर ते थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर मग औरंगाबादला आहे ना असं नव्हतं, मी पुढची पद्धत जी आहे ती वेगळी होती. म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, इथून पुढची जी पद्धत आहे ती वेगळी होती. तर इथे कसं आहे, मसाला वाटून घ्यायचा आणि त्यानंतर मग जे आपण मटण शिजायला ठेवलं होतं पाणी टाकून जे शिजत होतं त्याच्यामध्ये आपण जो बनवलेला मसाला आहे तो डायरेक्ट ओतायचा, म्हणजे टाकायचा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे काही मसाले घालायचे असतील, लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला, घरचा मसाला असं काय असेल ते घालायचं आणि त्याच्यानंतर मग त्याला शिजवून घ्यायचं शेवटपर्यंत, जेणेकरून मटण आपलं शिजेपर्यंत. पण औरंगाबादकडे कसं असायचं ना, म्हणजे नॉर्मली जसं आपण करतो की मसाला वाटून घेतो, मटण शिजायला ठेवतो आणि मसाला जे आहे तो भाजून वाटून घेतो. तर हे बघा, मी मसाले घातले आणि आता मस्त असं त्याला शिजत ठेवायचं. पाणी जे आपलं आहे ते आटत असेल, खूप जास्त असं आटलं तर वरून आपण पुन्हा गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि असंच त्याला शिजवत ठेवायचं. तर मग तसं कसं होतं ना, ती नॉर्मली कसं करतो ना आपण की जो मसाला आपण वाटून घेतो तो पण मस्त आपण तेल घालून आणि त्याच्यामध्ये तर मसाल्याला चांगलं परतून परतून तेल सुटेपर्यंत परतून घेतो आणि त्याच्यानंतर जे आपण शिजवलेलं मटण असतं ते त्याच्यामध्ये घालतो. तर इकडची पद्धत ही खूप वेगळी आहे. मी अगोदर खूप कन्फ्यूज व्हायचे की असं बनवल्यानंतर कसं, मला समजतच नव्हतं की असं वरून कसं टाकायचा मसाला. पण ही चव तशी चांगली होती. पण मी खरोखर सांगते, मी माझ्या माहेरच्या मटणाला अजूनही मिस करते, खूप म्हणजे खूप खूप मिस करते. पण तशी याची ही चव एवढी काही वेगळी हे नव्हती, खराब नव्हती. टेस्टला हे पण खूप खूप टेस्टी लागतं. पण जी आपल्याला अगोदरची सवय असते ती सवय असतेच आणि ती सवय आपल्याकडून सुटते का. तर माझं मटण आता मस्त असं शिजलेलं आहे, ग्रेव्ही मस्त अशी हे झालेली आहे, थोडीशी घट्ट झालेली आहे आणि मटणाचे पीस पण मस्त असे शिजलेले आहेत. तर मग मी आता लास्टला त्याच्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. तर खूप सारी कोथिंबीर घातल्यानंतर वरून असं थोडंसं हलवून घेतलं आणि थोड्या वेळ त्याला आणखीन उकळत ठेवलं, जेणेकरून ते थोडंसं आणखीन आटेल. तर मटण आटतंय तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर तुम्हाला तुमच्यासाठी ही खूप छोटी गोष्ट असते की एक चॅनलला सबस्क्राईब करणं किंवा लाईक करणं आणि शेअर करणं, पण ते आमच्यासाठी खूप ज्याचं हे असतं त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते की आपण मेहनत करतो आणि त्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी थोडंफार का होईना कोणा समोरच्याकडून फळ भेटतं आहे. तर कमेंट करायला पण विसरत जाऊ नका. तुमच्या कमेंटमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची एक हिंमत येते आणि माझी इच्छा आहे ती पूर्ण करण्याची खरोखर मला संधी मिळते असं मला वाटतं. त्यामुळे माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग.